मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपलं नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आहे मी आपल्या बागेत. <clears throat> भात शेतीच्या कामातील पहिला टप्पा म्हणजेच शेतीची मशागत आणि आपल्या सगळ्यांच्या तोंडातील कोकणी भाषेतील शब्द म्हणजेच भाजावळ. तर भाजावळीच्या कामांना आता सुरुवात झालेली आहे. भाजावळ करण्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम कवळ तोडलं जातं. कवळ तोडणं हे आता कोकणातील सगळ्यांना माहीत असेल, कवळ वगैरे तोडणं हे. कवळ तोडणं म्हणजे नेमकं काय, तर झाडं असतात जी कंपाऊंडामध्ये झाडं असतात ना, त्या झाडांना मुंडरणे, झाडांच्या फांद्या वगैरे मारून घेणे. पूर्ण झाड तोडलं जात नाही, झाडांच्या फांद्या तोडल्या जातात, कारण पुन्हा दरवर्षी त्याला फुटवे फुटून ते दरवर्षी आपल्याला वापरता आले पाहिजेत. यासाठी फक्त त्याच्या फांद्या कट केल्या जातात. तर या कामांना मित्रांनो सुरुवात झाली आहे. बऱ्याच गावांमध्ये ही कामं करून झालेली असतील, कारण प्रत्येक गावांमध्ये, काही गावांमध्ये लवकर सुरुवात करतात, काही गावांमध्ये उशिरा सुरुवात होते. तर आमच्या गावामध्ये सुरुवात यावेळीच होते, जेव्हा आमच्या गावातील जत्रा म्हणजे आई भवानीची जत्रा झाल्याच्यानंतर आमच्या गावातील सर्वजण या कामाला सुरुवात करतात, कवळ तोडण्याचं काम. कवळ तोडून झाल्याच्यानंतर त्यानंतर भरपूर कामं असतात, पातेरा गोळा करणे, मशागतीची पूर्ण तयारी करण्यासाठी म्हणजे जमिनी भाजतात ना, मशागत करतात, त्यासाठी लागणारी सर्व तयारी. परंतु सुरुवातीला ही कवळ वगैरे तोडण्याचं काम असतं. तर कवळ वगैरे तोडून झालेलं आहे. आता ते त्यांचे जे भारे बांधलेले असतात, कवळ जे तोडलेलं आहे ना, ते नेऊन माळ्यांमध्ये टाकावं लागतं हे सगळं काम. तर तेच करण्यासाठी आलो आहे. तुम्हालाही दाखवतो कशा प्रकारे करतात ते. काजू वगैरे अजून धरायला लागले नाहीत, काही काही जणांच्या वेंगुर्ला वगैरे ते धरायला लागलेत, कारण इथे ही गावठी आहे, दुसरीकडे आपण वेंगुर्लांची लागवड केली. आता कवळ तोडणं म्हणजे काय, तर झाडांना मित्रांनो ज्या फांद्या फुटतात ना, त्या फांद्या अशा वरच्यावर कट केल्या जातात. आता ही झाडं आहेत बघा, ही झाडं जी समोर समोर दिसत आहेत ना, ती वरतून मुंडरलेले आहेत बघा, कट केलेले आहेत. त्यांच्या फांद्या तोडून त्यांचा भारा बांधावा लागतो. ते भारे बांधून <clears throat> मळीमध्ये नेऊन टाकायचे. आता हे असं मुंडरल्याच्यामुळे त्याला नंतर पुढच्या वर्षी नवीन फुटवा फुटेल, आणि जर खाली तोडलं तर त्याचा काहीच उपयोग राहणार नाही. आता हे आमच्याकडे सगळ्यांकडे असं प्रत्येकाच्या शिवारामध्ये आता हे असं दिसेल तुम्हाला, झाडं सगळी अशी मुंडरलेली दिसतील. हे बघा, हे <clears throat> थोडे भारे नेऊन टाकलेले आहेत, हे असे नंतर भारे बांधून ठेवलेले आहेत. ते चांगलं आता सुकलं आहे. नंतर हा जो काय पातेराचा पडलेला आहे ना, झाडांचा जो पातेरा पडलेला आहे, तो एका डाळामध्ये भरून तोही मळीमध्ये नेऊन टाकावा लागतो. मशागतीसाठी, भाजावलीसाठी उपयोगी पडतो. <clears throat> काही गावांमध्ये मित्रांनो परंपरा असेल की उन्हाळा सुरू झाला, दिवाळीच्या म्हणजे थंडीला सुरुवात झाल्याच्या नंतर लगेच कवल वगैरे तोडायला सुरुवात करतात. परंतु आमच्या गावात मित्रांनो, आमच्या बापेरे गावची यात्रा, भवानीची यात्रा झाल्याच्यानंतर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी कवल तोडणीचा नैवेद्य होतो. संपूर्ण गावाचा एक नैवेद्य होतो. तो नैवेद्य झाल्याच्या नंतरच कवल तोडायला सुरुवात करतात आणि आपापली कामे नंतर लवकरात लवकर आटपायचा प्रयत्न सगळेजण करत असतात. फणसावरती आता बारीक बारीक पारे आलेत. हा इकडे एक फणस आहे, तो एक तिकडे एक आहे, आणि हा इथे एक आहे. ह्याच्यावरती हा एक जरा बऱ्यापैकी हा झाला आहे. हे <clears throat> छोटे छोटे माकडांनी पाडून टाकलेत. मुदात अजून काय काय येत आहेत. काही दिवसांनी हा पूर्ण <clears throat> passage तुम्हाला एकदम स्वच्छ दिसेल, कारण पातेरा अजिबात राहणार नाही. अजून जांबी हिरव्याच आहेत. हे बघा, इकडे पातेरे आणून टाकलं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे गोवरी, जे बैलांचं शेण आहे ना, ते आणून मलीमध्ये टाकावं लागतं. आता ज्या मलीची मशागत करायची आहे त्या मलीमध्ये सर्व करावं लागतं. <clears throat> गोवरी टाकलेली आहे. त्याच्यानंतर आता हे जे <clears throat> भारे आहेत ना, हे असं व्यवस्थित त्याच्यामध्ये लावलं जाईल. हे भारे याच्यामध्ये फोडून टाकतील. हे बघा, इकडे उदाहरण दाखवतो. इकडे बाजूला काकांनी केले बघा, असं कवल मलीमध्ये फोडून टाकतील. त्याच्यानंतर याच्यावरती पातेरं आणि हे थोडंसं गवत हे टाकलं जातं. प्रोसिजर याच्यानंतर भरपूर प्रोसिजर आहे, काय डायरेक्ट हे केलं जात नाही. <clears throat> त्याच्यानंतर थोडीशी माती वगैरे लावून नंतर ती मळी पेटवली जाते. अजून मळी पेटवायला भरपूर पुष्कळ वेळ आहे, परंतु ही सध्या आता कामं चालू आहेत ती हीच आहेत. <clears throat> थोडासा खोकला लागल्यामुळे <clears throat> घशाला त्रास होतोय. त्यानंतर इकडे भारे आणून टाकले. आता काम तेच चालू आहे. शेती जवळजवळ असल्यामुळे काय जास्त लांब जाता येत नाही. पावसाळ्यात भातशेतीचे व्हिडिओ पाहिला असेल ना, लावणीचे वगैरे, त्याच्यामध्येही तुम्हाला शेती परिचयाची दिसत असेल. इथे या दोन मळ्या गेल्या आहेत, याच्यामध्ये गोवरी टाकलेली आहे बघा. आता ज्यांच्याकडे बैल वगैरे आहेत ना, त्यांच्याकडे तुम्हाला जमिनीची भाजावल म्हणजेच मशागत करताना अशी मळीमध्ये गोवरी टाकलेली दिसेल. नाहीतर काही जण डायरेक्ट डायरेक्ट कवल फोडून टाकतात. इकडे थोडी मली तणवलेली आहे बघा. तणवलेली म्हणजे ह्याच्यावरती थोडंसं गवत वगैरे टाकलेलं आहे बघा. त्या इथे आपल्याच आहेत मळ्या. या मलीत थोडेसे भारे आणून टाकायचे आहेत, कारण हा अर्धा भाग राहिला आहे अजून लावायचा.
शेण मित्रांनो असं मळीमध्ये वारवलं जातं, त्याला गोबरी बोलतात. ही अशी सुकवली जाते. सुकवल्याच्या नंतर ती जळते, कारण ओली गोवरी जळत नाही, तुम्हाला चांगलाच माहिती असेल. हे असं मळ्यांमध्ये टाकून चांगली सुकवली जाते, नंतर ती मशागतीसाठी उपयोगी होते. तर इकडे बघा, ही सुकायला टाकले आणि सुकलेली गोरी अशी माचावरती ठेवून ठेवले. कवळं तोडून झाल्याच्यानंतर असे भारे मळीमध्ये आणून ठेवले जातात, कारण ते नंतर पुन्हा लांबून आणण्यापेक्षा जवळ ठेवलेले बरे. आता मित्रांनो फिरत फिरत जरा इकडे दुसरीकडे आलो आहे. एका भावाने फोन करून जरा बोलवलं होतं, त्याच्या बागेत आलो आहे. सकाळी लवकर आलेला आहे. आणि या वेंगुर्ला जांबी तुम्हाला बोललो ना मी, गावठी काय एवढ्या लवकर धरत नाही, पण वेंगुर्ला जांबी बघा, यांच्या जांबी मला वाटतं आता संपत आल्या आहेत. हा बघा, भावाचं शॉर्टिंगचं काम चालू आहे. MPSCच्या एकदम देऊन देऊन भाऊ आता काजू गोळा करायला आला आहे. घरी पण सगळं अभ्यासच करून फक्त चालत नाही, घरी पण म्हणतो लक्ष द्यावं लागतं. इकडे बसलाय बघा.
संपले संपले एकटाच.
एकटाच आलास तू? डबा बिबा हरिबिरी करून आलास की?
नाही रे, सकाळी तुला फोन केला म्हटलं संपले का अजून रे बाबा शेळे.
आणि बाबा कुठे गेले? हां, बोंडो मित्रांनो गोळा करून बघा इकडे कुठून टाकतोय पुढे. वेंगुर्ला जांबी लवकर होतात. किती नंबर आहे? 7 नंबर ना रे?
7 आणि 4 मिक्स आहे.
मिक्स आहेत. हा पूर्वपर्यंत तुमचाच आहे पूर्ण प्लॉट तिकडेपर्यंत, त्या वयपर्यंत.
हो.
मग त्याच्या खाली ते असतील वाटतं संतोषनी.
खाली पूर्ण खाली खाली पण
गंगूची बाऊल इकडे मध्ये मध्ये ठेवलात का रे जागा?
इकडे संदेश नाही.
हायकडला भाग संदेशचा.
होय,
मग हा बांधलेला हा हे कोणचं आहे?
तिकडची ते याची रमेश झोरे ती जागा गेली, आमची जागा होती पहिली.
हां, बांधलेलं कोणी ते?
रमेश झोरे
हां,
तुला पाहिजे तर काढता जाऊ.
ह्याला थोडीशी मदत केलेली आहे, जेवढ्या होत्या तेवढ्या कुठून टाकलेल्या आहेत. आणि आता आम्ही पण चाललो आहे घरी.
चला दाखवतो अजून.
इथे आल्याबद्दल आम्हाला आता एवढ्या ह्या मिळाल्या आहेत भाजीसाठी. आमच्या यावर्षी झाले आहेत, यावर्षी आम्ही नवं करायला मिळेल. बादली घरी घेऊन जातोयस?
बादली चला पडलं कुठे वाटतं माझं.
टाकी कोणाची?
टाकी सरकारी टाकी आहे.
मग पाणी जामीन ना तुम्हीच घालत होतो की?
नाही, डायरेक्ट धनगरवाडी पाणी.
हा गाडीवर राहतील काय? भरपूर काम केलास मग तू रे.
ह्याच्यात बघ हिरव्या.
हा अजून खालचा भाग त्याचा जमवायचा बाकी आहे. हे बघा या साईडलाही हे लाल लाल बोंड दिसतात बघा.
खालची पण तुमचाच पट्टा आहे. खाली आता किती अंतर आहे? एवढा पूर्ण पट्टा आपला. पाणी किती? त्याच्यात आहेत बघ हिरवं. ह्याच्यात आहेत बघ. ह्याच्यात आहेत हिरव्या बघ.
हे आपण कुठूया काय, कुठून जाऊया मग. हे अजून कुठाच्या बाकी आहेत.
भगवान कसं फटके.
हे झाल्या का आम्ही जाऊ घरी. व्हिडिओ मित्रांनो आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय. हे बघा ह्याच्यावरती पण आहेत जांभे. ही पण वेंगुर्ला आहे का रे?
500.